नमस्कार मैत्रिणींनो, मी श्रद्धा सावंत mugdhafashion sareesमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आज आपला व्हिडिओ आलेला आहे. ॲक्च्युली काही थोडेसे घरगुती कार्यक्रम असल्यामुळं व्हिडिओसाठी ॲक्च्युली लेट झाला, व्हिडिओ शूट करता नाही आले, पण इथून पुढं आपले रेग्युलरली व्हिडिओ अपलोड होतील. चला तर मग लगेच आजचं काय न्यू आणि लेटेस्ट कलेक्शन आहे ते पाहूया. तर स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये आजचं न्यू कलेक्शन आहे, मल्टी कलरमध्ये आलेले आहे. पण मल्टी कलरमध्ये तुम्ही हा पोस्टर पीस बघा, मल्टी कलरमध्ये हे जे हँड स्लीव्ज आहेत तर त्यांना ही अशी डिझाईन आलेली आहे. थोडंसं वेगळे फॅशनेबल ब्लाउज आलेलं आहे. एक्सेल डबल एक्सेल साईज मिळून जाईल याच्यामध्ये, स्ट्रेच होतात हे चांगले. हा बघा, हा मल्टी कलरमध्ये येतात, हा डबल एक्सेल साईजचा आहे ॲक्च्युली. आणि हे बघा, हँड स्लीव्जला अशी डिझाईन येते तुम्हाला. आणि जर तुम्हाला हे जर कुणाला आवडत नसतील तर हे तुम्ही दोरे कटसुद्धा करू शकता. तुम्हाला एक हात घालून दाखवते. आणि नेहमीप्रमाणे आपली प्राईस जाणार आहे फक्त 200 रुपये. हा बघा, हा असा येणार आहे. तुम्ही हे स्लीव्स असे कटसुद्धा करू शकता. हा असा येणार आहे ब्लाऊज. तर हा मस्त असा हा ब्लाऊज येणार आहे मल्टी कलरमध्ये. हा थोडासा ऑरेंजिश रेड कलर आहे, पण सुंदर आहे एकदम मस्त असे मल्टी कलर कशावरही मॅच होणारे ब्लाऊज आहेत. यांचे देखील प्राइस जाणार आहे फक्त 200 रुपये. ठीक आहे, यातले आपण नेक्स्ट कलर बघूया. ठीक आहे, हा जाणार आहे मस्त असा गोल्डन कलर. ठीक आहे, हा आहे गोल्डन कलर. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा येणार आहे छान असा ब्लॅक कलर. मी हा ओपन करून दाखवू इच्छिते. हा एक्सेल मधला रेड आहे, खूप सुंदर आहे हा ब्लॅक, म्हणजे कशावरही मॅच होणारा सुंदर असा आहे. इवन मी याच्यावर सुद्धा घातलेला होता, हा याच्यावर सुद्धा घातला तर खूप सुंदर असा लुक आला असता. हा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. पण सायझेस फक्त एक्सेल आणि डबल एक्सेल असल्यामुळे घालू शकले नाही, हे दाखवू शकते. हे बघा किती सुंदर वाटते, हे बघा छान असं लुकिंग आहे. आणि हँड स्लीव्हची अशी डिझाईन आहे, तुम्ही हे दोरे कट करू सुद्धा शकता. आणि यांची प्राइस जाणार आहे फक्त 200 रुपये. हा आहे मस्त असा ब्लॅक कलर आणि याच्यात छान छान छोटेसे असे बघा, ह्याच्यामध्ये मेहंदी ग्रीन कलरचे हे आहेत डिझाईन. तर रेड झाला, रेड एक कलर येतो याच्यामध्ये, ऑरेंज रेड कलर आहे. त्याच्यामध्ये हा एक येतो, हा नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे. ठीक आहे, हा प्रॉपर तुम्ही बघा नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये आहे. हा जो पहिला होता तो ब्लॅकमध्ये होता, हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ग्रीन कलर सुद्धा येतो, हा आहे ग्रीन कलर. नंतर हा येतो थोडासा ब्राऊन कलर आहे, हा ब्राऊन कलर आहे.
आणि ज्यांना हे ब्लाऊज आवडत आहे त्यांनी दिलेल्या आपल्या बुकिंग नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, आवडलेल्या ब्लाऊजचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपला आवडता ब्लाऊज बुक करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सेल डबल एक्सेल अशी साईज मिळून जाईल. याच्यामध्ये golden, brown, green, navy blue आणि ब्लॅक असे कलर येत आहेत. प्राइस येणार आहे फक्त 200 रुपये. आता नेक्स्ट जी व्हरायटी आहे, जो मी या साडीवरती वेअर केलेला आहे, घातलेला आहे, आहे बलून स्लीव्हमध्ये. आता बलून स्लीव्हमधली ही न्यू व्हरायटी आहे. आपल्या गेल्या बलून स्लीव्हला सुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, खूप जास्त सेल आउट झालेले आहेत ते ब्लाउजेस प्लेन बलून स्लीव्हचे बॉबी प्रिंटमधले, सगळ्यांचे आवडते आहेत. तर त्यातच हा न्यू आलेला आहे. हा बघा, मासूम म्हणून काय आहे कॅटलॉग हा. याच्यामध्ये तुम्हाला पोटा म्हणजे फ्रील येतात त्याच्या बाहीला सुद्धा, ह्याच्या फ्री सॉरी ते पोटाची फ्रील येतात त्याच्या पोटाच्या साईडला दाखवते म्हणजे कुठून. हा जो मी वेअर केला आहे त्यातलाच आहे, हा ब्लॅक कलर आहे. आता घातलं बघण्याचा वेगळा लुक असा व्ही नेकमध्ये आहे, समोरून ह्याचा व्ही नेक दिलेला आहे. हे बघा, हे बलून स्लीव्ज आहेत, सुंदर असे बलून स्लीव्ज आहेत. आणि हा इथे खाली तुम्ही बघा, इथे खाली तुम्हाला येतात त्याचे फ्रील येतात इथे. तर याच्यामध्ये तुम्हाला यांची सुद्धा प्राइस येणार आहे सेम 200 रुपये. याच्यामध्ये तुम्हाला छान असा हा रेड कलर येतो, त्याच्यानंतर हा येलोइश गोल्डन कलर आहे. हा जो गोल्डन आहे हा थोडासा वेगळा आहे, ओपन करून दाखवते. हा बघा, येलोइश गोल्डन कलर आहे हा, थोडासा ऑरेंजिश येलोइश कलर. हा ॲज it is तुम्हाला जसं दिसत आहे व्हिडिओमध्ये अगदी तसंच आहे, समोरून दाखवते. हा असा कलर येणार आहे. आणि याच्यामध्ये येणार आहे हा ग्रीन कलर, एकदम रेड ब्राऊन येते. हा येणार आहे ब्राऊन कलर, हा येणार आहे रेड कलर. थोडंसं फरक आहे या दोन्ही शेडमध्ये, हा बघून घ्या. आणि त्याच्यानंतर हा जो येणार आहे हा ग्रीन कलर येणार आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू व्हरायटी घेऊन पुन्हा भेटूया mugdhafashion sareesमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.